नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या युट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी असा भरपूर असा पाऊस आहे, तर असा पाऊस चालू आहे सगळीकडून. आणि तर हे बघा असं पाऊस चालू आहे, एवढं पाणी वाहत आहे, पाऊस चालूच आहे आणि पाणी पण असं वाहत आहे. तर ही बघा सगळीकडून असं पाणी वाहत चाललंय. आणि मला जायचंय शेतामध्ये की गाई आणायची, कारण गाई रानात बांधलेली होती. तर हे बघा असं सगळं पाणीच आहे, तसं असं सगळं पाणीच चालू आहे. तर किती जोरात पाऊस चालू आहे ते तुम्हाला दिसतच असेल. पण काय माझी गाई झोड पण पावसाने, त्यामुळं असं कितीक वेळ आहे काय नाही माहित नाही. आणि बराच वेळ चालू आहे पाऊस. आणि हे पण आमचं पाणी किती आलं या वड्याला, हे बघा. तर इथून असं पाणी वाहतंय, हे पण पूर्ण गच्च भरलेलं आहे. आणि इकडं असं जातो रोड आमच्या म्हणजे पाय वाट आहे, तर असं चालू आहे. आणि गाईला ना पाऊस जास्त लागन आणि तिला असं इतक्या वेळ ठेवलं नाही आणि पाऊस बंदच व्हायचं नाव काही घेत नाही. आणि या पावसाळ्यात असं हे इकडलं गावाकडलं वातावरण आहे. आणि आता पाऊस थोडासा कमी झालाय म्हणून मी काय म्हणलं जाऊ दे आता छत्री घेऊन असं चालले मी. आणि बिचारी एकटीच रानात असन, कारण तिकडे पण असं पावसाळ्यात कोण नाही. आणि सकाळी काय असं वातावरण नव्हतं की बाबा पाऊस येईन असं काय, मग असं थोडं ऊन पडलं होतं की बाबा आता वाटलं की नाही पाऊस नाही येणार, येऊ शकत आता. सगळीकडे पाणी पाणीच झालंय. आता मला येताना गाय कशी येईन याची काळजी वाटू लागली. आणि आमचे जे आसपासचे असे जे खड्डे होते का ते पूर्ण भरलेले. हे पहा. आणि इतकं घसरतंय आणि एवढं घसरतंय की सांगू नाही शकत. बघा किती पाणी आलंय, जसं काय भाड आल्यावानी झालंय पूर. आणि ह्यातून आता गाय कशी आणायची, बापरे. आणि हे खाली काटे की काय असं ह्याची काय गॅरंटी नाही. आणि पावसात हे फक्त गावाकडली माणसंच असं म्हणजे विश्वास ठेवून चालू शकतात बिना चप्पलचं. आणि ह्यात माहित नाही की बाबा किती काटे असतील, की आपला पाय कुठं काटेवर च्या फांदीवर पडन की काट्यावर पडन, काय माहित नाही. आता आता चालू आहे अंदाज म्हणजे. आणि असं चप्पल घालून आपण किती विचारपूर्वक चालतो, पण त्या सिच्युएशन मध्ये <laughs> चप्पल ती खाली गेली, ते आत्ताच खाली गेली ती, थोडक्यात वाचले घसरले. तरी बघा समोरून कसं पाणी होते, इतकं पाणी वाहतंय आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि गायला पण किती वेळ ठेवायचं ना. चला म्हटलं आप चला म्हटलं आपणच भिजलं तरी चालन.
गायला घेऊन यावं लागेल. मला मी दाखवते किती पाणी, कसं पाणी चालू आहे आणि सगळ्या शेतातलं पाणी. आणि बघा सगळीकडे पाणी पाणी पाणी, इतना पाऊस. ए देखो रा खेत शेतामध्येच आपली नदी चालू आहे. असं सगळ्या शेतातलं पाणी इथं एक वाहते. इकून काय इकून काही, तर देखो देखो. आणि एका जागेवर तिकडे जाऊन गावाच्या तिकडे पीक. ह्या शेतामध्ये माझ्या माम म्हणजे चुलत सासऱ्यांनी यंदाच लेवल केली ती. आणि लेवल केली नंतर तुरी सारखं म्हणजे यात भरपूर झाड असं पडीकच होतं. तर हे बघा लेवल केली, वरतून इथं खड्डा होता. तर यंदा काय झालं, ती सगळं फुटलं सगळीकडून. हो हे बघा, आणि काय शेती करायची बापरे. आणि यात तुरी लावलेल्या, आणि तुरी लावल्या तुरी नाही. आणि काय परवडन शेती, मला तर काय अंदाज लागणार. आणि तुम्हाला आता मी दाखवते माझी खरी सिच्युएशन काय, की बाबा मी आज उडीद काढणार होते, बायका पण बघायला गेलते. बरं झालं देवाने बरं झालं देवाने मला बुद्धी सुचवली की बाबा बायका आज भेटल्या नाही, कारण रक्षाबंधन असल्यामुळं सगळ्या ज्या त्या बऱ्यापैकी माहेरी गेलेल्या. आणि माझे तर आज कुत्र्यांनी पण हाल खाल्ले नसते, इतकी बिकट परिस्थिती झाली असती. कारण ती झाकायला आणि झाकलं तर ना काय होतं, जर थोडंसं भिजलं असलं ना तर ते दमटपणा, त्यातली आर्द्रता, त्यांनी लगेच कोंब येतात. आणि कोंब आले की उडीद वाया जातो. आणि यंदा तर काय झालं, बऱ्यापैकी ज्यांनी उशिरा पेर केलती का ज्यांनी उशिरा पेर केलती का त्यांनी तर परत शेंगाच लागल्या नाही, कारण ज्या मेन टायमिंगला फुलं यायच्या वेळेस पाऊसच नाही आला. तर पाऊस महिना दीड महिना आला नव्हता, तर फुलं जी आलते ती गळून गेले. आणि जे पहिल्यांदा सुरुवातीला आम्ही तीन जूनला पाऊस पेरला होता ना, त्यामुळं बऱ्यापैकी चार चार शेंगा आलत्या. आणि बाबा नाही बाबा एक रुपयातलं चार आण तरी नाही का आपल्याला भेटू शकतं या अपेक्षेने मेहनत करत होतो, गवत काढत होतो. तर आज इतका पाऊस आला आणि आता सध्या ती काढणीला आलेले. तर तुम्हाला मी दाखवते बाबा काय रानातली सिच्युएशन आहे. आणि मी आले तर तुम्हाला सांगितलं कोणत्या कामासाठी, त्यासोबतच आपण शेतात पण फेरफटका मारून जाऊया. तुम्हाला ह्या शेताबद्दल सांगत होते तर मामांनी लेवल केली, इथं झालतं आणि यात तुरी लावल्या होत्या आणि तुरी उगून पण आलत्या. पण बघा पावसाने ती ताल फुटली, सगळीकडलं पाणी आलं. आणि जी त्यांनी लेवल केली ती त्याच्यापैकी जास्त पैकी तिने वाहून गेलं. आणि तुरी तर आता काही दिसतच नाही, ज्या उगवल्या होत्या का त्या पण नाही. आणि या म्हणजे शेतकरीच हे संकट आनंदाने, म्हणजे आनंदाने नाही म्हणता येणार, पण परिस्थिती पुढं काय, निसर्गापुढे कोणाचं काय चालतं, तर अशी सिच्युएशन आहे. आणि कशी शेती करावा हा प्रश्न पुढं, म्हणजे किती बिकट परिस्थितीतून जेव्हा आपण प्रत्यक्ष अनुभवतो तरी बघा असं झालेलं हे ऍक्च्युअल कंडिशन. हे बघा असं वाहतंय सगळ्या रानाने पाणी. आणि पाऊस चालू होता त्यामुळे त्यांना काही हे बुजता आलं नाही, म्हणजे हे फुटलेलं तर नाही, म्हणजे पावसामुळं पण. आणि ती थोडं थोडं करत आता एवढं, आणि जी तुरी आलत्या का बऱ्यापैकी वरच्या रानात ती पण माती वाहून चालली. तर हे बघा कसं चालू आहे, सगळीकडूनच पाणी वाहायला लागलं. आणि आता माझी गाय कुठं बांधली ही मी नाही. आणि आणि सकाळी ते बोललेले की बाबा मी येताना गाय घेऊन येईन, पण पाच वाजता मी पण आणन. त्यामुळे जवळ जी बांधायची होती ना, फार ह्या टोकाची त्या टोकाला बांधली. म्हणजे दुष्काळात तेरावा कसा असतो महिना, तशी परिस्थिती त्यांनी केली. आणि वरतून तो काय पाऊस बंद होईना. आणि आपला व्हिडिओ पण त्यासोबतच व्हिडिओ तर ब- दाखवते. तर हे आपलं खालचं सीताफळातलं उडदातलं शेत. आणि आपण आता गरजतो तर थोडं थोडं, पण जास्त नाही जोराचा. आणि ह्या उडदाच्या ह्याच्यात पाणी साचलेलं असं झालंय सगळीकडलं वातावरण. आणि तुम्हाला आता ह्या शेतातला उडीद दाखवते काढायला आल्या. ह्या आता ह्या परिस्थितीत कसं आणि किती दिवस थांबायचं मला तेच कळलं. हे इथं सगळं उडीद वाळलाय. पाऊस जर बंद नाही झाला दोन तीन दिवस तर हा हातचं पीक आलेलं जाणार. हे बा आता सध्या काढणीचं सिच्युएशन आहे, हार्वेस्टिंग करण्याचं. आणि तुम्ही म्हणता ना एवढ्या ह्या परिस्थितीत पावसात तुला व्हिडिओ काढायची, आणि एवढ्या पावसात पण तुला व्हिडिओ काढायची काय गरज आहे, पण टाइमपास. आता वेळ वेळ कसा जाणार, इतक्या लांबून चालायला कंटाळा तर आला असता एकटीला. तर चला तुमच्याशी थोडं बोलत बोलत व्हिडिओ पण काढणं होतंय. आणि हे बघा असं पाणी साचलंय आणि उडीत आलाय, तर काय करा, पाऊस कधी बंद होतोय. आणि असं जर पाण्यात राहिलं ह्याला नाही का करे यायची. आणि पहा किती जोराचा पाऊस आहे. मला काय गाय सापडाना, म्हणजे ते पडीक शेतात बांधली होती. तसं सगळीकडे पाणीच भरलंय जिथं बांधली होती. आणि बापरे काटे की माझ्या गुडघ्याला पाणी लागतंय, माहितलं पाहिजे थांबा तुम्हाला, गुडघ्यापर्यंत पाणी चालू.
आणि सापडली एकदाची. आणि असं गवत असतं ना हिरवं, त्यामुळं बांधलेलं बाबा घरी आपण एवढं टाकू शकत नाही. ते मनसोक्त काय काय पाऊस पण बंद नाही बिचार. बघा कशी का खडली पूर्ण थंडीने. चलो तुला सोडते आणि घरी. तर शेतात असं पाणी साचलंय आणि हे तुरीत. आता कसं करायचं शेतकऱ्यांनी, जर पाऊस पाणीच लवकर नाही तर तुरी पण हे नाही का होणार. आणि हे बघा आमची रंबा आली आणि एवढ्या पावसात पण हिला खायचे. चला हे बघा कसं शेतातून पाणी पडतंय आणि काय शेती करावा. हम्म. ते सगळं पाणी आणि ही इकडे भीती पाण्यातून यायला. चला चला चला, तरी पाण्यातून यायला भीती. ही वरती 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 जाती ती पाण्यातून भीती. आणि मुक्या प्राण्यांना पण किती ना जीवाची भीती, आपण म्हणतो की त्यांना हे नाही. तर हे बघा पाण्यातून खाली येतच नाही. चल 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 चल, चला चला. आणि ती कड कड कडी शोधते ती कोणत्या कडेला. तर हे बघा इतकं पाणी इतकं पाऊस. आणि तुमच्या इकडे पण पाऊस चालू आहे का? तुम्हाला एक खरी गोष्ट सांगू, मला इतक्या पाण्यातून येताना एक पण काटा मोडला नाही. आणि असं जर आपण नॉर्मली पाणी नसल्यावर साध्या रस्त्याने जातो का, तेव्हा भरपूर असं बिना चप्पलचं जाणं म्हणजे खडं टोचतात काटे. पण देवालाच आपली काळजी असते की बाबा नाही का, देवावर विश्वास ठेवून चालायचं. तर हे बघा कशी चालती माग, पाण्यातून भीत होती. जिकडे तिकडे चोहीकडे पाणीच पाणी. तर व्हिडिओला इथंच शेवट करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगू शकता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.